धनंजय देशमुख यांनी महंत नामदेव शास्त्री यांची भगवानगडावर भेट घेतली. यावेळी त्यांनी गुन्हेगारांचा सर्व पाढाच व त्यांची पार्श्वभूमी महंतांना सांगितली. आज रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता त्यांनी महंतांची भेट घेतली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणावरून राज्यातील वातावरण चांगलंच तापलं आहे. या घटनेचा मुख्य सूत्रधार हा मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती वाल्मिक कराड असल्याचा आरोप केला जात आहे. त्यामुळं धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जात होती. अशातच भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री महाराज यांनी भगवानगड धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा असल्याचं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर आज रविवारी दिवंगत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि कुटुंबीय यांनी आज भगवानगडाचे महंत नामदेव महाराज शास्त्री यांची गडावर जाऊन भेट घेतली आणि आरोपींच्या गुन्हेगारीची पार्श्वभूमी महंतांना वाचून दाखवली.
एवढे गुन्हे आहेत त्यांच्यावर, हे सुद्धा तुम्ही सगळे बघून घ्या. हे आणि एकीकडं आपण आहेत, त्याची पावती ही आहे. हीच नाही, अनेक असे आहेत. तुम्ही एकदा ग्रामपंचायतीला सुद्धा जर आले तर त्या ग्रामपंचायत इमारतीमध्ये कुठेही जागा नाही पुरस्काराचा तो फ्रेम लावायला. इतके चांगल्या पद्धतीनं आम्ही काम केलेलं आहे. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे की म्हणजे एक थेंब जर रक्ताचा दिसला तर आपल्याला एवढा त्रास होतोय, तर ते फक्त मी लास्टला दाखवल, कारण का मी आतापर्यंत त्या दुःखात गेलो नाही. म्हणजे मी पूर्ण संपून जाईल मी नाही. तुम्हाला जे आता दाखवणार आहेत ना ते खूप भयानक आहे. म्हणजे मी ते म्हणजे तुम्हाला एक्सप्लेन पण करू शकत नाही, खूप भयानक आहे. तर ह्या दोन गोष्टी आहेत, हे सगळे क्राईम मधले आहेत. हे आपल्या भावाची एक पावती आहे, एवढीच नाही तर तुम्ही सगळीकडे बघा. आणि हे दत्ता दादा आत्ताचं जे सव्वीस जानेवारीचं ध्वजारोहण आहे, आम्ही पंधरा वर्षात एकही ध्वजारोहण आपल्या हाताने केलं नाही, जरी लोकप्रतिनिधी असलो तरी. आपण सामाजिक क्षेत्रात ते विविध स्तरातले लोक आहेत, त्यांना त्याचा ध्वजारोहणाचा मान दिलता. आजी माजी सैनिकांना, पोलीस प्रशासनाला आपण मान द्यायचो. तर हे त्याचाच एक आत्ताच हे सव्वीस जानेवारीचं दत्तादादांनी, हे आई आहे माझी, दत्तादादांना आत्ताचं ध्वजारोहण केलं. हे मृत्यू झाल्यानंतर सांत्वन करायला आले होते हे दत्तादादा. आणि त्यापूर्वीही ते नेहमी यायचे. जसं की मी दाखवलं तुम्हाला, मी भगवानगडावर येत होतो, तसं हे दत्तादादा पहिले सगळ्या लोकांसोबत यायचे. ह्या झाल्या दोन बाजू. ह्या आम्हाला तुम्हाला एवढ्याच सांगायच्या होत्या. म्हणजे प्रामाणिकपणे बावीस वर्षापासून मनोहर मुंडे नावाचे माळकरी होते, त्यांची चार मुलं, एक मुलगा पुण्याला, तीन मुलं तिथं आपली शेती करायला. आतापर्यंत दोन हजार तीन पासून आता बावीस वर्षापर्यंत त्यांनी जे पिकवलंय ते आपण खातो. त्याचं चार किलो वेट कमी झाले अन्न वारल्यापासून. जर इथं देशमुख कुटुंबीय जर जातीवाद करत असतं तर कमीत कमी ही घटना घडल्यावर तरी कुठंतरी दिसलं असतं की हे कुणीतरी त्यांनी जातीवाद केलाय किंवा आपण. त्रास जास्त होतोय कशाचा, एका दलित बांधवाला वाचवायला गेलेला भाऊ आपला, त्यांनी तिथं जात नाही बघितली.
एक आपला बावीस वर्षापासून वंजारी समाजाचा जो आमचा माणूस आहे त्याच्यासोबत दोन दुसरी पिढी आमची संपत आली. एक एक माझ्या मामाची पिढी होती, ते वारले बटेदार मागच्या जुलै महिन्यामध्ये, दादा मनोहर दादा. म्हणजे इतकं करत असताना खरी मानसिकता ह्यांची तपासायची आपल्याला गरज होती. ह्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे, हे ज्या ऑफिसमध्ये बसायचे, हे ज्या गाडीत फिरायचे, ह्यांच्यासोबत ज्यांचे फोटो आहेत त्या लोकांनी ह्यांची मानसिकता जर तपासली असती महाराज, तर समाजात असं गोष्टी घडल्या नसत्या.